हॅलो फ्रेंड्स, shreeswamisamarth. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आर्थिक परिस्थिती जर मंदावलेली असेल किंवा नोकरी व्यवसायामध्ये जर अडीअडचणी येत असतील तर त्याविषयी आपल्याला काय सेवा करायची आहे तर हे आज आपण जाणून घेणार आहोत. आपल्याला आपल्या जीवनामध्ये अनेक अडीअडचणी ह्या येत असतात. दुःख, भीती, चिंता, काळजी, नकारात्मकता नेहमी आपल्याला जशी चिटकून असते. काहीही आपण सेवा केली तर ते सेवा जर आपण व्यवस्थित नाही केली, योग्यरित्या जर नाही केली तर आपल्याला काही वेळा अडचणीचे लवकर निरसन होत नाही आणि आपल्याला असे वाटत असते की आपण सेवा करूनही आपल्याला का बरं फळ मिळत नाही. अशा वेळी सकारात्मक व्हावे, नामस्मरणाची शक्ती अनुभवावी आणि श्री स्वामी समर्थांचा जप आणि सेवा करायला सुरुवात करावी. तर प्रत्येक सेवेकऱ्याला आपला एक अनुभव हा नक्की आलेला असतो. तर आपल्या अनेक अडीअडचणी लवकर दूर व्हाव्यात याकरिता हे उपाय आपण आज पाहणार आहोत. तर ही जी सेवा आहे स्वामी समर्थ नामाची, ही अगदी उच्च कोटीची सेवा आहे. अगदी आपल्याला प्रत्येक ग्रंथामध्ये वाचायला मिळते की सर्वात उच्च कोटीची सेवा आणि सर्वात श्रेष्ठ सेवा जर म्हणत असाल तर ते आहे नामस्मरण. आणि आपण आपल्या स्वामींचे नामस्मरण जर केले तर साहजिकच आपल्याला कधीच कोणत्या गोष्टीची कमतरता भासणार नाही. आणि ते जे नामस्मरण आहे तर हे आपण श्रद्धा ठेवून आणि एकदम एकनिष्ठेने नामस्मरण करावे की त्याच्यावरती शंका न घेता सर्व काही निश्चित कार्य घडेल असा मनाचा एक निश्चय असावा. तर नोकरी व्यवसायाकरिता जर अडीअडचणी असतील तर आपण श्री गुरुचरित्राचा 10वा अध्याय दररोज वाचावा. हा एक श्री गुरुचरित्राचा 10वा अध्याय वाचल्याने पहा तुम्हाला नक्कीच अनुभव येईल. कारण नोकरी व्यवसायातील अडीअडचणींसाठी तुम्हाला हा गुरुचरित्राचा 10वा अध्याय इथे भरपूर फायदेमंद ठरणार आहे. या सेवेवरती तुम्ही श्रद्धा ठेवा आणि एक निष्ठेने श्रद्धा ठेवून हा 10वा अध्याय तुम्ही डेलीचा हा रोजचा वाचायचा आहे. तुम्हाला नक्की श्री गुरुदेव दत्त स्वामी माऊली तुम्हाला नक्कीच आशीर्वाद देतील.
कोर्ट कचेरी आणि यांचा फेरा बऱ्याच वेळा त्रासदायक यातना काहींना देत असतो. कारण काही थोडेफार जर झाले तर ही जी कोर्ट कचेरी आहे तर हे जर याने माणूस भरपूर त्रस्त होतो आणि ह्याच्यापासून जर सुटका हवी असेल तर अशा वेळी श्री नवनाथ ग्रंथाचा तिसरा व श्री गुरुचरित्राचा 14वा अध्याय रोज 2 वेळेस वाचायचा आहे, म्हणजे सकाळ आणि संध्याकाळ. नित्य तुमचं डेलीचं रुटीन आवरल्याच्या नंतरून, स्नान वगैरे झाल्याच्या नंतरून सकाळची एकदा वाचायचा आहे आणि संध्याकाळी प्रदोष काळामध्ये म्हणजे संध्याकाळचा दिवा लागण्याच्या वेळेला देखील तुम्ही हा 14वा अध्याय आणि गुरुचरित्राचा 14वा अध्याय आणि नवनाथ ग्रंथांचा तिसरा अध्याय हा वाचायचा आहे. याने तुम्हाला नक्कीच फरक पडेल, नाही तर नक्कीच तुम्हाला यापासून सुटका होईल ही 100% गॅरंटी आहे. कारण गुरुचरित्राचा जो गुरुचरित्र आणि नवनाथ पोथी हे जी पोथ्या आहेत या ग्रंथांचा किती अनुभव आहे आणि किती महिमा आहे हे सांगायला नको, हे तुम्ही स्वतः जाणता आहात. तर जर आपल्याला आपल्या घरामध्ये धनधान्याची जर कमतरता वाटत असेल आणि जर चणचण भासत असेल तर तुम्ही दररोज घरामध्ये श्रीसूक्त पठण केले पाहिजे. आणि ज्या घरामध्ये दररोजच्याला श्रीसूक्त पठण केले जाते त्या घरात धनधान्याची कमतरता कधीच भासत नाही. सदैव त्या घरामध्ये लक्ष्मीचा वास असतो. लाल रंगाच्या रिबीनमध्ये तांब्याचे एक नाणे मुख्य प्रवेशद्वारावर बांधल्यास घरात सुख, शांती व धनाची वाढ ही नियमित होत असते. प्रत्येक गुरुवारी तुळशीस दूध अर्पण केल्यास धनलाभ होतो. तर हे जी आहे तर हे जी सेवा म्हणा किंवा उपाय म्हणा, हे जर तुम्ही केले तर तुम्हाला नक्कीच तुमच्या जीवनामध्ये यश भेटल्याशिवाय राहणार नाही. कारण श्रीसूक्त पठण हे माता लक्ष्मीचे सूक्त आहे आणि जी माता लक्ष्मीची जी सेवा आहे ती जर आपण घरामध्ये नियमितप्रमाणे एक वेळेस जरी केली तरी देखील आपल्या घरामध्ये कशाचीही कमतरता भासणार नाही आहे. त्यामुळे आपल्याला डेली दररोजच्याला एक वेळा तरी श्रीसूक्त पठण करायचे आहे. आणि लाल रंगाच्या रिबीनमध्ये जी तांब्याचे एक नाणे असते, पहा तांब्याचे जे नाणे असते तर ते एक नाण्याला मुख्य प्रवेशद्वारावरती आपल्याला बांधायचं आहे. तर जी आपण तोरण लावलेले असते घराला तर त्या तोरणापाशीच मध्यभागी, दरवाजाच्या मध्यभागी तुम्हाला रिबीनने ते नाणे बांधायचे आहे. आणि हे जे नाणे आहे हे बांधल्यामुळे जसा मोबाईलचं जे रेंज आहे ती खेचण्यासाठी टावर कारणीभूत ठरतो. तसंच अगदी लक्ष्मी आपल्याकडे खेचून घेण्याचा टावर म्हणा तुम्ही ते तांब्याचे नाणे करत असतात. त्यामुळे आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती आपण एक तांब्याचे नाणे लाल रिबीनमध्ये नक्की बांधायचे आहे. घरामध्ये सुख शांती व धनाची वाढ होते आणि आपल्याला अगदी आपलं घर सुख शांतीने भरभरून जातं आणि लक्ष्मी आपल्यावरती खूप प्रसन्न होते. प्रत्येक गुरुवारी तुळशीस आपण दूध अर्पण केल्याने आपल्याला ती आपल्या अंगणासमोर जी तुळशी आहे तर ती अगदी हरीभरी राहते आणि लक्ष्मी माता आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असते. ज्या घराच्या समोर तुळशीचे रोपटे अगदी हिरवेगार असते तिथे लक्ष्मीला खूप प्रसन्न वाटते. त्यामुळे तुळशी जी आहे तर आपल्या दारासमोरची तुळशी कधीही सुकून द्यायची नाही आहे, तिला रेग्युलर पाणी घालायचं आहे. फक्त रविवारच्या दिवशी तुळशीला पाणी घालू नये, इतर प्रत्येक दिवशी तुम्ही तुळशीला पाणी घालायचं आहे आणि गुरुवारच्या दिवशी मात्र तुम्हाला दूध थोडंसं अर्पण करायचं आहे. अगदी अर्धी कटोरी जरी तुम्ही अर्धा कप किंवा अर्धी कटोरी दूध तुळशीला प्रत्येक गुरुवारी अर्पण करत चला. या सर्व उपायाने आपल्या या सेवेने आपल्या घरामध्ये सर्व काही अडीअडचणी दूर होतात आणि घरामध्ये आपल्या सुखसमृद्धी नांदते. तर घरातल्या प्रत्येक महिलांनी ह्या जी नित्यसेवा आहेत तर ह्या नक्की केल्या पाहिजेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.